नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
अ, माझं नाव वैष्णवी रामचंद्र गायकवाड. मी माझं दहावीपर्यंतचं शिक्षण इथे दमाणीमध्ये केलेलं आहे. त्यानंतर मी माझं ग्रॅज बारावी, अकरावी बारावी वॉलचंद कॉलेज आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन ऑर्चिड कॉलेजमधून सोलापूरमधूनच केलेलं आहे. अ, या सगळ्यांमध्ये अ, माझ्या वडिलांची आधीपासून इच्छा होती शाळेत असल्यापासून की तू अ, महाराष्ट्र शासनामध्ये जावं, कुठली तरी गव्हर्मेंटची एक्झाम द्यावी. मग अ, ज्यावेळेस मी ग्रॅज्युएशन केलं त्यावेळेस सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आवड वाढली, त्यामुळे मला वाटलं की मग आपण त्यामध्येच काहीतरी पुढे गव्हर्मेंटमध्ये एक्झाम्स वगैरे द्याव्या. एक्झामची माहिती वगैरे घेतली, त्यावेळेस एम पी एस सी बाबतीत कळालं मला की एम पी एस सी अशी एक्झाम कंडक्ट करते जी सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी असते. मग त्यानंतर ती तयारी करण्यासाठी आपल्या सगळ्यांचं एकच कॉमन सेंटर असतं पुणे. मी पुण्याला गेले पहिल्यांदा, अ, तिथे क्लासेस लावले, अ, म्हणजे विचार न करता क्लासेसची काही अ, मागची चौकशी न करता क्लासेस लावले फर्स्ट टाईम. पण त्या क्लासेसमध्ये जास्त काय मला शिकवलं गेलं नाही. मग नंतर खरं कळालं की खरा अभ्यास कसा करायचा असतो, सेल्फ स्टडीवर जास्त फोकस हे ते. मग त्यानंतर मी अ, दीड वर्ष पुण्यात होते. मग मी घरी शिफ्ट झाले. मग बाकीचा सगळा अभ्यास घरी राहूनच केला. पहिले दोन हजार एकवीसची एक्झाम दिली, त्यामध्ये मेन्सपर्यंत पोचली होती, पण नंतर मेन्सच्या पुढे काही झालं नाही, माझं सिलेक्शन झालं नाही.
तुम्हाला ते सांगा.
मी सौ भारती रामचंद्र गायकवाड. मी एक सहशिक्ष सहशिक्षिका म्हणून काम करते आहे. मला फक्त एवढंच वाटतं, हे जे माझ्या मुलीने यश मिळवलेलं आहे ते मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि तिचे अथक प्रयत्न आहेत. तिने खूप कष्ट घेतलेले आहेत आणि आपण म्हणतो की ओपनमधून आपल्याला हे यश मिळेल का नाही, परंतु मी सर्व मुलींना आणि मुलांना एकच सांगू इच्छिते की तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा, जिद्दीने याच्यामध्ये उतरा. तुम्हाला जर हे करायचं आहे तर सगळं विसरलं पाहिजे. माझ्या मुलीने दोन ते तीन वर्ष झालं दिवाळी साजरी केली नाही आहे. ती जेव्हा इथे यायची, म्हणजे इथं आली, तेव्हा ती फक्त पूजेच्या वेळेसच ड्रेस घालायची आणि पूजा झाली की आपण जी पूजा करतो, आमच्यात तर जिजाऊंची आम्ही पूजा करतो आणि लक्ष्मीची पूजा करतो आम्ही, तर ती फक्त पूजेपुरता ती थांबायची आणि परत ड्रेस चेंज करून ती म्हणायची, मम्मी मला ह्यावेळेस दिवाळी नाही साजरी करायची, जेव्हा मला यश मिळेल तेव्हा मी मोठ्याने दिवाळी साजरी करेल. दिवाळी परत येणार आहे, परंतु हा जो वेळ आहे मला अभ्यासाचा जो द्यायचा वेळ आहे तो परत येणार नाही मम्मी, त्यामुळे तू मला फोर्स करू नको, फोटो काढ वगैरे असं जेव्हा मी म्हणायची तेव्हा ती मग मी मुलांना सग.